नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील करजगी इथं अत्यंत धक्कादायक व माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. एका चार वर्षाच्या चिमुकलीची निर्घृणपणे हत्या करून शरीराचे चार तुकडे करून एका पोत्यात घालून ते घरातील पेटीत ठेवले असल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली आहे. आज सकाळपासून मुलगी बेपत्ता होती. तिचा शोध करत असताना शेजारच्या इसमावर संशय आल्यानं त्यांनी त्याच्या घराची झडती घेतली असता घरातील पेटीत शरीराचे तुकडे केलेल्या अवस्थेत तिचा मृतदेह आढळून आला. संशयित म्हणून एका पस्तीस वर्षीय युवकाला ताब्यात घेतलंय, तर घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी स्वान पथक दाखल झालंय. ही घटना त्या तरुणानं नेमक्या कोणत्या कारणातून केली याचा तपास उमदी पोलीस करत आहेत. सदरच्या घटनेनं जत तालुका हादरलाय. याबाबत जत तालुक्यातील करजगी इथं चार वर्षाच्या बालिकेवर बलात्कार करून तिचा खून केला असल्याची घटना घडली असल्याची चर्चा सुरू असून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली उमदी एपीआय संदीप कांबळे यांनी संशयितास ताब्यात घेतलंय.